ती वेळ होती त्या आम्ही जंगलामध्ये राहत होतो, पण आता आम्ही सोसायटीमध्ये अपार्टमेंटमध्ये राहतो. अपार्टमेंटमध्ये राहतो. काय काय लोक जंगलामध्येच राहतात. नमस्कार, मी पार्थ. आज मी तुम्हाला वेगळ्या जंगलात घेऊन जाणार आहे.
आजचा जो प्रवास आहे, या प्रवासाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे की फक्त एक दहा वर्षाचा मुलगा आपल्या सर्वांना लीड करत आहे आणि तो दहा वर्षाचा मुलगा या जंगलामध्ये मानववस्ती शोधणार आहे आणि ती मानववस्ती कशी शोधणार आहे, काय आहे, याचे आज आपल्याला वेगळ्या प्रकारे आश्चर्य वाटत आहे. एवढं घनदाट जंगल आहे, इथे धबधबे आहेत, गवत आहे, पाणी आहे, इथे बिबटे असतील, कदाचित विषारी सापही असू शकतात, सांबर आहे, रानडुकरं आहेत. एवढं सगळं घनदाट वातावरण असतानाही एक छोटा मुलगा हिंमत करून या जंगलामध्ये आलेला आहे आणि तो आपल्याला रस्ता दाखवणार आहे. हा मेन उद्देश आहे की आजही काही लोक या जंगलामध्ये कशी राहत आहेत, त्यांची व्यवस्था कशी होते, दवाखान्याची सुविधा आहे का नाही, आजारी पडले, काय झाले, तर ते लोक खाली कशी जाणार, हा मोठा प्रश्न आहे. तर आपण लवकरच पाहूया की या जंगलामध्ये नेमकं काय काय समस्या आहेत, जंगलाचा प्रवास कसा आहे आणि जंगलामध्ये नेमकं किती लोक असणार आहेत आणि ते आपल्याबरोबर काय सामान घेऊन जाणार आहेत का, जंगलामध्ये येणाऱ्या अडचणींना तोंड कसे देणार आहे आणि नजारा तर अतिशय खूप छान असणार आहे. या खूप छान अति नजाऱ्याचा आनंद तुम्हालाही भेटणार आहे. तर चला आपण निघूया या जंगलाच्या प्रवासामध्ये.
खूप चिखलाचा रस्ता आहे, तरी पण मी सगळ्यांना रस्ता दाखवत रस्ता दाखवत घेऊन जात आहे.
पोहोचलो आहे. पाणीच्या रस्त्याने मी इथं पत्त्यावर पोहोचलो आहे. पाणीच्या रस्त्याने मी इथं पत्त्यावर पोहोचलो आहे आणि बघू शकता तुम्ही चारी जागी ती.
पाणी खूप छान आहे, पाणीचा आनंद आहे. मी पप्पाला विचारलं मी पाहू का, पण पप्पांनी नाही बोललं.
जंगलामध्ये आलो मी माझ्या पप्पासोबत. इथं खूप बिबट्या, पण मला बिबट्याची भीती नाही वाटत.
अ, आम्ही जंगलाच्या रस्त्यातून वाट काढत काढत एक निम्म्या जंगलापर्यंत पोहोचलेलो आहे आणि इथून पुढे त्या मानववस्तीकडे जाणार आहे. तर त्या मानववस्तीकडे जाण्याचा रस्ता कसा असणार आहे हे आम्हालाही लक्षात नाहीये. पण रस्ता शोधत शोधत आम्ही ह्या जंगलातून पुढे पुढे जात आहे. बघू शकता जंगल किती घनदाट आहे आणि आपल्याला जे आपलं ध्येय उद्दिष्ट आहे ते उद्दिष्टाकडे जाण्यासाठी खूप आतुरता होत आहे की ते लोक कधी सापडतील. अ, आणि हा बघू शकता माझा छोटा मुलगा आहे हा पार्थ. हा खूप उत्साह उत्साहाने पुढे चाललेला आहे. अ, त्यांनी एक बॅग घेतली. त्या बॅगमध्ये त्यांनी अ, त्याचं खाण्यापिण्याचं सामान घेतलेलं आहे.
हॅलो.
त्याच्यामध्ये बिस्किट्स घेतलेले आहेत. त्यांनी बरंच काय काय घेतलेलं आहे. तो थकलेला आहे, पण तो इथे थकलेला आहे असं अजिबात दिसत नाहीये. तो जोरजोरात पुढे जात आहे, जोरात धावत आहे आणि त्याला खूप आनंद होत आहे या जंगलामध्ये. पण या जंगलामध्ये तुम्ही बघू शकता की किती मोठा धोका आहे.
विक्रम भूताचं झाड आहे.
इथे मोठे-मोठे अ, सांबर.
हे रस्त्याने मी इकडून चाललो आहे. मी जंगलात जंगलात चालता चालता थ- थकलोय. इथं मला पा मला खूप थांब लागली, तर तुम्ही पाणी तर बघू शकता.
अ, माझी सगळ्यात मोठी अडचण काय की अ, मी इतरांप्रमाणे गुगल मॅप लावून किंवा काय लावून अ, कुठेही जात नाही. मी फक्त पाण्याच्या प्रवाहाने जातो आणि इथे तुम्ही बघू शकता एक दलदलचा एरिया दिसतोय आणि ह्यावेळेस मला असं वाटतं की मी कुठेतरी जंगलात अ, फसलेलो आहे. अ, पण मला इथून रस्ता शोधावा लागेल, कारण तो जो उंच पर्वत दिसतोय ना, त्या पर्वताकडे मला जावं लागेल आणि त्या पर्वतावर काही लोकं राहू शकतात. त्यांच्याकडून मला इथून जंगलाच्या बाहेर पडण्याची माहिती घ्यावी लागेल. हे असे जंगलामध्ये तुम्हाला खूप होल्स दिसणार आहेत, पण ह्या होल्समध्ये पाणी भरल्याने सरपटणारे प्राणी कधीही बाहेर येऊ शकतात. तर तुम्हाला ह्याची काळजी घ्यायची आहे. होल बघू शकता किती होल आहेत.
आम्ही दुसऱ्या टप्प्यात चढण आहे आणि हे स्थानिक आमचे सहकारी मित्र धडवले हे आम्हाला या वरच्या पठारापर्यंत नेण्याचं मार्गदर्शन करतायत.
जंगल एकदम घनदाट. बघू शकता हे जंगलामध्ये येणारे वाटसरू. आपल्याबरोबर एक दहा वर्षाचा मुलगा आणि एक पंधरा वर्षाचा मुलगा आणि हे आपले अनिल सर आहेत.
असा कठीण मार्ग आहे, थरावर चाललेला आहे. आणि इथे रामकडा पठारावर एक पाच सहा आपले आदिवासी बांधव राहत आहेत, कुटुंब आहे आणि त्यांची जीवनशैली कशी आहे, सर्व्हाइव्ह करतायत या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये, आणि त्यांचा वेगळा हाच प्रश्न आणि या मार्गात जेव्हा
अनिल सर अ, पुढे पुढे जात आहेत. अनिल सरांनाही ट्रॅकिंगचा खूप अनुभव आहे आणि अनिल सरांना पूर्ण विश्वास आहे की आपल्याला मानव वस्ती नक्की सापडणार आणि तिथल्या मानवांचं जीवन कसं आहे काय आहे, हे आपल्याला अनिल सरांना जाणून घेण्याची खूप जास्त मनोमन इच्छा होत आहे. पण रस्ता किती लांब आहे किंवा ती मानववस्ती किती दूर आहे याबद्दल काही कल्पना नाहीये. कारण इथे रेंज नाहीये, मोबाईलचा जी पी एस वगैरे काय काम करणार नाही. फक्त कंपास काम करणार आहे आणि त्या कंपासच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. आणि जो आपल्याला लीड करत होता, जो दहा वर्षाचा जो मुलगा आहे पार्थ, तो थकला आहे आणि तुम्ही बघू शकता तो कसा एकदम या गवतामध्ये झोपलेला आहे. खूप जास्त थकलेला आहे तो. पण थकलेला असूनही त्याचे मनोबल अतिशय अ, उंच आहे. कारण त्यालाही जाणून घ्यायचं आहे की या जंगलामध्ये नेमकं लोकं कशी राहतात, आपण एवढ्या सोसायटीमध्ये राहतो, एवढ्या सुविधा आहेत, खरंच तिथल्या लोकांना, मुलांना काय सुविधा असतील का, काय नसतील, याबाबतही जाणून घेण्यासाठी उत्साही असल्यामुळे कुणाच्याही चेहऱ्यावर थोडीही थकान जाणवत नाहीये. एवढं जवळ-जवळ आपण दोन तास झालं चालतो आहे, पण एकसुद्धा माणूस थकलेला नाहीये. का थकलेला नाहीये? कारण इथलं जे वातावरण आहे ना, ते वातावरण अतिशय अ, सौम्य वातावरण आहे, थंड वातावरण आहे आणि उंच झाड बघू शकता, उंच झाडावरती काहीतरी पक्ष्यांनी घरटे करून बसलेले आहे आणि जिथून सूर्यप्रकाश आपल्याला येतोय का, हे सुद्धा पार शोधत आहे.
हं?
कारण सूर्यप्रकाशाच्या दिशेनेच आपल्याला अ, रस्ता भेटणार आहे. तर तो शोधत आहे की सूर्यप्रकाश कुठे आहे आणि आपल्या सर्वांना सांगत आहे की सूर्यप्रकाश या दिशेने येत आहे, तर तुम्ही त्या दिशेने चला. पण दिवसेंदिवस अ, आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की अ, जे मानववस्ती वाढत चाललेली आहे, जंगल कमी होत चाललेलं आहे. पण तरीही या जंगलामध्ये कोण राहत असेल का, याबाबत आपल्याला उत्सुकता होती. पण आम्हाला पूर्ण विश्वास होता की इकडे मानववस्ती असणार आहे. बघू शकता मध्य जंगलामध्ये एवढा मोठा जोरात पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस इतका जास्त आहे की खालचं आजूबाजूचं चारी बाजूचं काही दिसत नाहीये आणि आमच्या कुणाकडे रेनकोट नाहीये, काय नाहीये आणि आमच्याकडे काही दुसऱ्या वस्तूही नाहीये. जर आम्ही ह्या जंगलात अडकून राहिलो तर आम्हाला सर्व्हायव्हल कसं करायचं, काय करायचं, याच्यासाठी आम्हाला एकच पर्याय आहे. ह्या जंगलामध्ये जे खेकडे आहेत ना, ते खेकडे आम्हाला अ, हे करावे लागणार आहेत. पण ते अ, पार्थ बघू शकता पूर्ण पावसाने भिजला आहे आणि पावसाने भिजलून तो कंटिन्यू रस्ता शोधतोय, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, अ, पण रस्ता काय लवकर काय सापडत नाहीये. पण मनामध्ये एक आत्मविश्वास आहे की आम्हाला रस्ता नक्की सापडणार आहे. बघू शकता तुम्ही एकदम पावसामुळे जी छोटीशी या जंगलामध्ये एक कोणीतरी पाऊलवाट केलेली आहे, ती पाऊलवाट पूर्ण पाण्याने भरलेली आहे आणि चालण्यासाठी समोर धुकं एवढं पसरलेलं आहे की समोर काय चाललंय, काय आहे, हे सुद्धा आपल्याला कळत नाहीये. खरंच हे अतिशय भयानक जंगल आहे आणि थोड्याच वेळापूर्वी आम्हाला रानगवा, सांबर दिसले होते आणि काही अंतरावर आम्हाला बिबट्यांचाही इथे आवाज अ, येऊ शकतो. अशा प्रकारे अ, हे जंगलमध्ये पार्थ आम्हाला रस्ता दाखवत आहे.
पण फायनल या ठिकाणी पोहोचलो आणि धुकं खूप आहे. ह्या धुक्यामध्ये वाटा शोधणं तसं कठीणच आहे, पण आम्ही वाट शोधत शोधत आलोय आणि सध्या मला वाटतं धुक्यात वाट हरवलोय. हां, आमचे स्थानिक म्हणले की वाट आपण हरवलोय, तर परत वाटेत मागे शोधत जाऊया.
मला माणसं सापडले आहे. तुम्ही आणि सूर्यग्रहणाने मी इथं आलोय आणि तुम्ही बघू शकता इथं किती ढग आहे, झाड आहे आणि इथं खूप गवत आहे. तर तुम्ही इथून सा इथं आलं तर सांगून राहा तुम्ही आणि बघू शकता तुम्ही किती ढग आहे, किती झाड आहे आणि मला हे लोक सापडले आहे फायनली. धन्यवाद. फायनल मी फायनली मी पोचलो आहे. तुम्ही बघू शकता ॲनिमल प्रोटेक्शन तिने केलं आहे. चला ते माणसं सापडण्यासाठी चला पुढं बघूया.
अंबमास पठारावर आलोय की ज्या पाच कुटुंबांना आपण भेटणार आहे आणि त्यांनी बघा आपल्या प्रोटेक्शनसाठी, जंगली प्राण्यांच्या प्रोटेक्शनसाठी हे संपूर्ण असं जंगली कंपाऊंड केले बघा. आणि एंट्रन्स बघा किती बारीक ठेवलाय. आता या एंट्रन्समधून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि मग त्यांच्या कुटुंबाला आपण भेटणार आहोत. चला या. आता आम्ही आपल्या ह्या वरच्या हा वरच्या उकसान पठारावर आलो आहोत.
उकसान पठार.
तर आम्हाला साधारणतः आम्ही उकसान मार्गे आलो तर यायला आम्हाला जवळजवळ अडीच तास लागले आणि घनदाट जंगलातून आम्ही आलो. तर आता मला तुम्ही तुमचं नाव सांगा.
अंकुश बाबू शेडगे, उकसान पठार दोन नंबर.
हां, उकसान पठार दोन नंबर. तर मला सांगा आपल्याला आपली जी काही घरं आहेत तिथं, ही किती एकूण घरं आहेत तिथे सगळी?
इथं आता पहिल्यांदा सुरुवातीला पाच घरं होती, आता इथं पंधरा घरं झालेली आहेत.
घरं वाढली म्हणायचं.
हो.
बरं, मग आता इथे सगळे जे लोक राहतात या सगळ्या लोकांचा रोजगार, उद्योग, व्यवसाय काय साधारण?
आता इथं म्हणजे इथं रोजगार काहीच नाही. जेव्हा इथून खाली जाऊ काने फाटा टाकवा तेव्हाच, इथं काहीच नाही.
मग तुमची सगळी प्रवासाची किंवा दळणवळणाची साधनं कशी, मार्ग कसे काय?
आता म्हणजे कुठे एक चार दोन गाड्या आहेत, म्हणजे टू व्हीलर आहेत. बाकी आता हे वयस्कर माणसं सगळे पायानेच जातात.
मग तुम्ही उतरता कुठे एक्झॅक्ट, म्हणजे का उकसांमध्ये उतरता की कसं?
कुसवली म्हणजे आता कसं आहे, कुसवली जवळ असल्यामुळं आम्ही कुसवली उतरतो.
हां.
गाड्या आता या पावसाच्या वेळी गाड्या खालीच असतात. इथून खाली चालत जायचं आणि संध्याकाळी समजा सेकंड शिप असेल तर रात्रीच्या एक वाजता चालत वरती यायचं. फर्स्ट शिप असेल तर सकाळी इथून पाच वाजता घर सोडायचं.
मग मुलांचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाबद्दल कसं काय, म्हणजे काय सांगता येईल?
आता इथं सर चौथीपर्यंत होती शाळा.
हां हां हां.
इथून चौथीनंतर हे झालं, मग त्या ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कुणी नातेवाईकाकडं, कुणी समजा बाहेर पडलं तिकडं राहतात.
आता ही जी तरुण मुलं आहेत, या तरुण मुलांची साधारणतः इथं संख्या किती असेल? किती मुलं आहेत इथे?
आता तसे म्हणलं तर पंचवीस तीस मुलं आहेत या साईडला.
इथं इथे आहेत पंचवीस तीस मुलं.
हो, पण आता इथं कोणीच नाही, म्हणजे शिक्षणाअभावी सगळे बाहेर गेले.
वा वा वा, अच्छा. हां हां. मग आता अ, मुली सुद्धा किती आहेत सांग काय म्हणजे?
अं, मुली एक दहा बारा, म्हणजे काहींचे लग्न होऊन ते आपल्या तरी आता पाच सहा मुली आहेत.
हां, मग आता गेले आहेत. हं. हं, पाच सहा मुली आहेत.
आहेत.
मग इथं आता शाळेचं काही पहिली होती म्हणता तुम्ही, आता
हो, आता शाळा सध्या बंदच आहे, म्हणजे मुलंच नाहीत.
शाळा बंद आहे, मुलंच नाहीत. म्हणजे तरुण मुलं आहेत जी लग्न झाली आहेत, मग ती इथं आहेत की कामानिमित्त बाहेर गेली?
कामानिमित्त बाहेर.
बाहेर राहायला गेले.
इथं काय रोजगार आम्ही काहीच नाही, किंवा आता येण्या जाण्याचं सुद्धा यायचं म्हणलं तर तीन तास लागतात पावसाचे, त्यामुळे इथं कोणीच नाही.
हां, बरोबर, पावसाचे. कारण आता आम्ही पण पहा ना तीन तास चालतच आलो जंगलात इथं तुमच्यापर्यंत यायला.
हो, पर इथं सगळ्याच गोष्टी म्हणजे
इथं आरोग्य अ, साठी काय म्हणजे अ, उप- म्हणजे स्वास्थ्याबद्दल काय?
इथं काहीच नाही तसं.
हां.
जेव्हा खाली जाऊ
आजी, अ, तुम्ही जरा सांगा आजी, तुमचं साधारणतः इथं कधी म्हणजे काय इथं, आजीकडे माईक द्या. अ, तुम्ही अ, इथे कधीपासून आहात, म्हणजे म्हणजे किती वय झालं, म्हणजे किती वर्षापासून आहात तुम्ही इथे?
पहिलेपासूनच आहे.
तरी साधारण किती वर्ष आले म्हणजे?
आता
साठ पन्नास साठ वर्ष आले.
झाले.
Okay okay. मग तुमचं पन्नास साठ वर्षापूर्वीचं हे पठार आणि आता काय फरक जा- जाणवतोय का काय?
परत
अ, इथं पूर्वी नाचणी व्हायची, वरई व्हायची, आहे की नाही?
हा होय.
आता नाही होत ना?
आता नाही.
काय कारण काय?
आता भातच तेवढं.
फक्त भात करतात.
हा.
मग नाचणी वरई न होण्याची काय कारण?
कराय नाही कुणी.
करायला कोण नाहीये, आवतं पण नाहीत.
आवत नाही. हा.
हां
इथं म्हणजे आणि जनावरांचा त्रास,
हम्म.
हां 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 हां
रानटी. इथं म्हणजे शेती करायला किंवा याच्या मागं उदरनिर्वाह शेतीवरती व्हायचा, जनावर.
हां. हम्म,
तर इथं खूप जनावरांचा त्रास, रानटी जनावरांचा त्रास.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पेरल्यापासनं ते कापूसपर्यंत त्यांच्या हातातून राहीन ते आपलं.
मग दुसरा त्याला जोड व्यवसाय काय मग?
जोड व्यवसाय काय, जनावर असायचे, जनावर असायचे त्यांना पण असं काहीतरी म्हणजे रोग हे आल्यानंतर त्यामुळं हा म्हणजे लोकांनी सोडूनच दिला विषय जनावरांचा किंवा शेतीचा.
श- दूध वगैरे काय? हां. हं, हं.
मग ते आपले बाहेर रोजगार.
मग आता अ, इथल्या लोकांना मग अ, शेती आता जी आम्ही भात शेती आहे थोडीशी, बरोबर ना?
हो.
भात शेतीनंतर एक विहीर पण पाहिली आम्ही, विहीर पण आहे.
हो.
पण ती काही बागायती वगैरे करता का नंतर काय नाही?
नाही नाही नाही, पिण्यासाठी फक्त पाणी.
मग साधारणतः या पठारावर कोणकोणत्या प्रकारच्या प्राण्यांचा त्रास होतो आपल्याला?
अ, सांबर, डुक्कर हेच दोन प्राणी जास्त जास्त त्रास देतात.
हं. बाकी हिंस्र प्राणी कोणते आहेत का काही?
न- नाही, म्हणजे त्यांचं बिबटे आहेत पण त्यांचा काही त्रास नाही.
बिबट्या वगैरे का? त्रास नाही, त्रास नाही आपल्या इथे काय.
फक्त हे जे सांबर म्हणतात आपलं, तो निलगायसारखं असतं ते आणि डुक्कर, माकड पण भरपूर आहे.
हां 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 हां. माकडं पण आहे तिथे. बर बर बर.
ह्या ज जनावरांचा जास्त त्रास आहे.
हां.
मग अ, याच्यामध्ये आपल्याला मोठं आव्हान येते म्हणजे अ, पंधरा कुटुंब तर आहेत, पण रस्त्याचं मोठं आव्हान आहे, रोजगाराचं आव्हान आहे.
रस्त्याचा आवाज. हो.
आता ही मुलं जी आहेत, या मुलांच्या भविष्याचा एक प्र- समस्या आहे की यांना मुली देण्याचा एक अ, विषय असेल.
हो, आहे ना सर.
हां, मग तुमचं लग्न कसं ज- जमलं म्हणजे?
असं त्यावेळेस झालं म्हणजे आता कसं आहे वीस एकवीस वर्षाच्या पाठीमागची गोष्ट.
हां.
त्यावेळेस झालं.
आणि तुम्ही इथे राहिलात म्हणजे?
अ, नव्हतो मी इथं नव्हतो.
हां.
त्यामुळं झालं.
आता भविष्यात अ, याचा काय विषय राहील राहील मग?
म्हणजे आता विचारतातच ना, म्हणजे आता याचे की बाबा मुलगा कुठं कामाला आहे, ठीक आहे.
हो.
बरं इथं आल्यानंतर लोकं हे जे दृश्य बघून नको म्हणतात.
हां, हां. आता घरं तर मी आम्ही पाहतो, घरं खूप सुंदर आहेत म्हणजे तसं.
सगळं सुंदर आहे, पण अ, रस्त्यामुळं जाण्या-येण्याचं, दळणवळणाची उद्या उन्हाळ्यात फक्त येऊ शकतात म्हणजे गाड्या, पावसाळ्यात काय?
हां. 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 हां, गाड्या कुठून येतात, टू व्हीलर?
रस इकडनं वडेश्वरवरून.
वडेश्वरहून येतात का?
हो.
बरं, बरं, बरं. आता मला एक सांगा दुसरी गोष्ट, ही जी पंधरा कुटुंब आहेत, मग ही पंधरा कुटुंब आपले जे भारतीय पारंपरिक सण, उत्सव हे कसे तुम्ही साजरे करता काय? एकत्रित करता का कसे काय?
असेच आपले घरोघर.
घरो घरगुती. मग इथे तुमचा असा अ, एकत्र येण्याचा उत्सव कोणता असतो?
अ, तसं म्हणलं तर म्हणजे आमचा गणपतीच.
हां.
पण आता कसं आहे कामानिमित्ताने कोण अ, गण बसवायला आलं, कोण गौराईला आलं, तर कोण विसर्जनसाठी.
हं. हां.
त्यामुळं असं एक मिळून येत नाहीत आता.
आता हां, हां, हां. म्हणजे मिळून आलं पाहिजे सगळ्यांनी.
मिळून आले पाहिजे.
आता साधारणतः इथं किती लोकं असतील या पठारावर मोजली तर?
अ, तसे ते पठार आणि हे ह्या पठारावर म्हणलं तरी ते वाड्या आणि दोन धरून पाचशे ते साडेपाचशे लोकवस्ती.
नाही, नाही, एक ह्याच पठारावर. दोन्ही वाड्या धरून?
हो, वरचे वर.
वरच्या वर? तरी मोठी लोकसंख्या आहे.
हो, सटवाईवाडी आणि डोंगरवाडी म्हणून आहे.
तो पार्ट लांबचा आहे, सटवाईवाडी लांबचा पार्ट आहे.
हो, पण ते सगळे समाज आ याच्यातच येतो ना पठारावर.
हां, पठारावरच येतो.
हो.
म्हणजे आता ही जी पंधरा कुटुंब आहेत, या पंधरा कुटुंबाची लोक किती संख्या किती असेल?
अ, इथं इथं पस्तीस काय
हां, आता ह्या जंगलामध्ये ना आम्ही हिरड्याचं झाड पाहिलं, आम्ही आवळ्याचं झाड पाहिलं, आम्ही बेहडाचं झाड पाहिलं, आहे की नाही?
हो. हो, आहे.
म्हणजे औषधी वनस्पती आहे. मग याचा काही आपल्या उदरनिर्वाहासाठी आपण किंवा विक्रीसाठी, व्यवसायासाठी काही वापर करतात का? का किंवा कधी केलाय का तुम्ही?
ते फक्त हिरडा तेवढाच.
हां. हिरडा गोळा करता तुम्ही?
हो.
हिरडा किती गोळा होतो तुमच्याकडं?
आता कोण पा पन्नास किलो, कोण शंभर किलो, समजा ज्यांच्याकडं चार माणसं.
पण तुम्ही ते दरवर्षी गोळा करता म्हणायचं.
हो.
हां, तो तुमचा एक. आणि तो विकता कुठे?
अ, ते आपले कामशेतचे ते घे येतात.
अ, त्यांना काय भाव देता तुम्ही काय?
ते काय शंभर रुपये, ऐंशी रुपये काय किलोनी घेऊन
किलो, किलोचा भाव. साधारण हिरड्याची झाडं किती असतील आपल्या ह्या परिसरात?
भरपूर.
भरपूर आहे ना?
हो.
म्हणजे त्याचा उ- आपल्या उदरनिर्वाहासाठी फायदा होतो.
हो, तेवढाच म्हणजे.
पण म्हणजे याचा अर्थ आपण ह्या जंगलाला जपलं पाहिजे.
हो.
मग याचे धोके काय? जंगल समजा हे झालं, आग लागली किंवा वणवा लागला तर आपली ब- बरीचशी औषधी वनस्पती म्हणा किंवा जी आपल्याला अ, थोडीशी उपजीविकेसाठी काही मिळून देतात. आता मोहाची पण झाड आहेत काही बरीचशी.
हो, आहेत.
त्या मोहाचा आजी काही उपयोग केला का हो तुम्ही कधी भवि- भूतकाळामध्ये? नाही ना? मोहाचे
नाही, याच्या अगोदर सर कसं आहे ते मोहाचे म्हणजे जे बे पडायचे त्याचे तेल काढायचं.
हां, हां, हां. तेल काढलं का कधी तेल? हां, आजी तेल काढलं? खाल्लं का ते तेल? हां, कसं वाटत होते काय?
आजचा जो आपला प्रवास होता पुण्यापासून कामशेत आणि कामशेतपासून Uskan dam आणि Uskan dam जेव्हा आपण पार करून जातो तेव्हा आपल्याला हे जंगल दिसत आहे. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे अ, जंगलामध्ये राहणारे लोक आपण यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांची परिस्थिती जाणून घेणार आहे. तर लवकरच आपण भेटणार आहोत परत एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय.